veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
स्वर्गीय रतनलालजी भुतडा स्मृती प्रित्यर्थ भव्य शंकरपटाचे आयोजन मंगरूळ दस्तगीर शंकरपटाचे आयोजन केले असून येथे दररोज 100हून अधिक बैलजोडी धावतात. अनेक भागातून मोठ्या संख्येने शंकरपट प्रेमी यांनी आपले बैलजोडी आणून या शंकरपटामध्ये सहभाग घेतला आहे. शंकरपटाचे आयोजक रवी भुतडा यांनी माहिती दिली आहे की अनेक भागातून या शंकरपटासाठी दररोज 100हून जास्त बैलजोडी धावत असून या शंकरपटासाठी लाखो रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. मोठ्या संख्येने या शंकरपटामध्ये दुकानदाराच्या माध्यमातून उलाढाल होत असून परिसरात आर्थिक उलाढाल होत असून शेतकऱ्याचा व नागरिकाचा मोठा प्रतिसाद या शंकरपटाच्या माध्यमातून मिळत आहे. तसेच विठ्ठल रुक्माई मंदिर परिसरामध्ये यात्रे आयोजन केले असून झुले, खेळणी दुकान, कृषी उपयोगी साहित्य, हॉटेल आली आहेत. दिवाळीचा भाऊबीजेचा सण म्हणून बहिणी या यात्रेनिमित्त गावी येतात व दिवाळी व भाऊबीज संपन्न केली जाते. उत्कृष्ट असा प्रतिसाद शंकरपटाला नागरिकांमुळे
आपण जवळजवळ 20 वर्षापासून भरवतो. पण मध्यंतरीच्या काळात 5-7 वर्ष जे सुप्रीम कोर्टाचे बंधन होते पटावर टाकलेले, त्याच्यामुळे आपण मध्यंतरी पट घेऊ शकलो नाही. परंतु आता जेव्हापासून सुप्रीम कोर्टानं काही निकषासहित पटाला परवानगी दिली तेव्हापासून आपण म्हणजे मागच्या वर्षीच परवानगी मिळाली, मागच्या वर्षीपासून पट चालू केला आणि आम्ही हा पट यात्रेसोबत क्लब केल्यामुळं पटामुळं यात्रा वाढत आहे आणि यात्रेमुळे पट वाढत आहे. त्याच्यामुळं गावात जे 5 दिवसाची रौनक आहे, जे आर्थिक उलाढाल आहे याच्यावर भयंकर परिणाम झालेला आहे. मोठ्या प्रमाणात दुकानांची विक्री होत आहे, मोठ्या प्रमाणात इथे आपण बघताय साईडला दुकानं आलेली आहे. तर आणि शेतकऱ्यांमध्ये एक विधायक कामाची स्पर्धा निर्माण व्हावी त्या दृष्टिकोनातून आम्ही हा पट घेतलेला आहे. आणि आपण जे बघताय प्रचंड प्रतिसाद पटाला, म्हणजे आज जालना, औरंगाबाद, उस्मानाबाद, वाशिम, बुलढाणा, मध्य प्रदेश, तसेच मध्य प्रदेशामधून सुद्धा भरपूर साऱ्या जोड्या आलेल्या. आज जवळजवळ दिवसभरात 100 जोड्या सुटल्या आणि आज सकाळी 7 वाजता जवळजवळ 100 रेंग्यांची लाईन रात्रीच पटवाल्याने आणि बैलजोडी मालकांनी लावून ठेवली होती. इतका प्रचंड प्रतिसाद या पटाला मिळत आहे.
माझ्या गावामध्ये परंपरागत दरवर्षी कार्तिक वद्य पंचमीला यात्रा महोत्सव असतो. त्यामध्ये वारकरी संप्रदाय, शेतकऱ्यांचं स्नेहसंमेलन आणि इत्यादी कार्यक्रम दहीहंडी स्वरूपात इथे साजरे करण्यात येत असतात. आमच्या इथे कौंडण्यपूर नंतर 1.5 दिवसाचं दैवत्व भगवंतानं दिले असल्याने या उत्सवाला खूप भक्तजनांची गर्दी होते आणि नवीनच रिंगण सोहळा इथं संपन्न करण्यात येत असतो. त्यामध्ये वारकरी संप्रदाय व इतर मंडळी खूप आनंदाने इथे दहीहंडी फोडतात व प्रभूचे अमृततुल्य प्रसादरूपी प्रसाद घेतात व तसंच याचं औचित्य साधून आम्ही भव्य शंकरपटाचं आयोजन माननीय रविभाऊजी भुतडा यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय रतनलालजी भुतडा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मागील 2 वर्षाप्रमाणे मोठ्या भव्य स्वरूपात इथे साजरा होत आहे. यावर्षी सुद्धा 4 लक्ष रुपयाचे बक्षीस ठेवून पटशौकीनांना मदत करण्याचे प्रयत्न आम्ही करत आहे. या दोन्ही उपक्रमामुळे येथील असलेला रोजगार प्राप्त होत आहे. त्यानिमित्तानं सर्व शेतकरी बंधूंचे असलेले दुकाने मोठ्या व्यवसाय मोठ्या जोमाने होतो आणि शेतीवरचा थोडाफार भार कमी होण्याचा प्रयत्न आम्ही या प्रयत्नांनी करत आहे. तरी सर्व पट शौकीनांनी, शेतकरी बंधूंनी आणि वारकरी संप्रदायांनी आम्ही ठरवलेल्या उपक्रमाचा लाभ घ्यावा व आमचा आनंद द्विगुणित करावा, एवढीच माझी नम्र विनंती आहे.